Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
बांग्लादेशात हिंदू नागरिकांवर हिंसक वृत्तीने अत्याचार व अन्याय होत आहेत. तसेच हिंदूंची मंदिरे, हिंदू वस्त्यांमध्ये जो हिंसाचार सुरू आहे याच्या विरोधात व निषेधार्थ हिंदू समाजाच्या वतीने जळगाव जिल्हा बंदचे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी बंदचे आवाहन करण्यात आले होते. बंदचे आवाहन अंतुर्ली येथे सुद्धा करण्यात आले होते. यासाठी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली गाव कडकडीत बंद ठेवण्यात आलंय. अंतुर्ली गावात या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी अंतुर्ली गावातील सर्व दुकाने, बाजारपेठ, मुख्य बाजार, सर्व व्यवसाय बंद ठेवण्यात आलेत. या बंदला अंतुर्ली गावात शंभर टक्के प्रतिसाद मिळाला आहे. अशा प्रकारे अंतुर्ली गावात जळगाव जिल्हा बंदला प्रतिसाद मिळाला आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी किरण पाटील, मुक्ताईनगर.
बांगलादेशात झालेल्या हिंदूवर अत्याचार निषेधात आज अंतुर्ली गाव शंभर टक्के बंद. सर्व गावकऱ्यांनी व पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
जय श्रीराम. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, बांगलादेशमध्ये शेख हसीनाच्या तख्तापलटानंतर जे हिंदूंवरती अत्याचार अत्याचार झालेले आहे, त्याबद्दल एक आक्रोश निर्माण झाला आपल्या भारतामध्ये पण, आणि त्यानिमित्ताने आज जळगाव आणि अंतुर्लीसुद्धा आज बंद करण्यात आलेला आहे. तर सर्व गावकऱ्यांनी आम्हाला सहकार दिल्याबद्दल त्यांचा धन्यवाद आणि प्रशासनाचा पण धन्यवाद. जय श्रीराम, जय श्री.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.